साताऱ्यातील ठोसेघर परिसरातील जांभे गावामधील उद्योजकांना जांभे परिसरातील असणाऱ्या गावगुंडांकडून मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण करून त्यांच्या प्रॉपर्टीचं नुकसान करण्यात आलं असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. त्यांच्या प्रॉपर्टीचे बोर्डचे नुकसान देखील केले आहे. याबाबत सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मात्र आम्हाला कुणीतरी न्याय द्या, आम्हाला इथे उद्योग आणि व्यवसाय करू द्यात अशी अर्थ हाक देखील उद्योजकांनी दिली आहे. पाहूयात त्यांचं काय म्हणणं आहे ते.
ज्या काही लोकांकडून जो काही तुम्हाला त्रास दिला जातो, काय नेमका विषय आहे आणि काय सांगाल की जागेची मालकी हक्क तुमचा असताना सुद्धा तुम्हाला त्रास दिला जातो?
सर, जागेचं संपूर्ण मालकी हक्क आमच्याकडे दोन हजार दहापासून ते आज तगायत व्यवस्थित आहे, ताबे वहिवाटीमध्ये आहे. फक्त काही असंतुष्ट लोक आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्नात आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये काही आम्ही व्यापार करण्यासाठी इकडे आलेलो आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा रोजगार द्यायचा आहे, गावकऱ्यांना सुद्धा बरेचसे काही आम्हाला सुखसुविधा उपलब्ध करून द्यायचं आहे आणि चांगला एक प्रोजेक्ट आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये येत आहे, त्याला गावकऱ्यांनी सुद्धा welcome केलं पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. फक्त काही असंतुष्ट लोकांनी सेल्फीसाठी काही आम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने हे असं आम्हाला त्रास देत आहेत. आम्हाला गाव काही असंतुष्ट लोकांकडनं आम्हाला शंभर एक एकर जागा आमच्या नावावर करून द्या म्हणून असं त्यांची मागणी होत आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्रास देत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे जे जागेचे होर्डिंग्स लावले होते आम्ही, ते सगळे एक पन्नास ते साठ होर्डिंग त्यांनी पूर्ण रात्री येऊन तोडलेले आहेत. त्याचे व्हिडिओ क्लिपसुद्धा आमच्याकडे आहेत आणि असं आम्हाला एक जाणीवपूर्वक एक त्रास देत आहेत त्यांनी. आणि साताऱ्यामध्ये प्रशासनाने सुद्धा याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे की बाबा की असं आम्हाला जर त्रास होत असेल तर आम्ही कसं येऊ सातारा जिल्ह्यामध्ये, तर हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय आणि शासनाने सुद्धा याच्यामध्ये लक्ष देऊन आमच्या आमच्यासाठी काहीतरी सहकार्य करावे.
तुम्ही परप्रांतीय आहात असा जो एक आवाज निघतोय, काय वस्तुस्थिती आहे नेमकी?
हां, बरोबर सर, आम्ही परप्रांतीय नाही, आमचा मूळचा जन्म साताऱ्याचा आहे, आम्ही परप्रांतीय नाहीच आहे बिलकुल. आम्ही आमचा जन्म सातारा जिल्ह्यातला आहे, त्यामुळे परप्रांतीय आम्ही नाहीच आहे. बर, आमचं एकंदरीत मागणी हेच आहे की त्याच्यावर कारवाई व्हावी आणि त्यासाठी आम्ही पोलिसांमध्ये तीन वेळा कंप्लेंट केलेलं आहे, एन सी दाखल केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध, सगळ्या विरुद्ध.
तुमच्या एकंदरीत मागणी काय?
आणि काल त्यांनी आम्हाला असे समजलं की आता त्याच्यावरती एकशे सात प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे.
काय तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
तर
तुमचं नाव सांगा आणि.
माझं नाव ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी. तर यावर मी असं सांगू इच्छितो की हे जे काही जांभे गाव आहे हे गाव जातीना म्हणून राज्य महाडिकांना मिळालेलं होतं एकोणीसशे बत्तीस साली आणि तेव्हापासून ते दोन हजार दहा सालापर्यंत त्यांचं कंटिन्यू सातबाराला नाव आहे. त्याप्रमाणे दोन हजार दहा साली माझ्या पक्षकारांनी ती जमीन विकत घेतली, त्या तेव्हापासून त्यांचं नाव सातबाराला लागलं. आणि त्या काळामध्ये सुद्धा या जांभे गावातले जे ग्रामस्थ होते जवळजवळ एकशे सत्तावीसला ग्रामस्थांनी दोन हजार चार साली केस केली होती की बाबा ही जमीन आम्हाला मिळावी, ही जमीन आमची आहे, आम्ही कुळं आहोत, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांनी केस केली होती. परंतु काय झालं, हे सगळे केसेस ते हरलेले आहेत. उलट दोन हजार पाच साली त्यांनी एक जाहीर प्रकटन पुढारीमध्ये दिलेलं होतं, ते कॉपी आमच्याकडे आहे आणि ती सिव्हिल कोर्टात सुद्धा दाखल झालेली आहे.
काय प्रकरण?
ते प्रकटन असं होतं की ही जागा जी आहे ही पाटणकर जी आहे, पाटणकर फॅमिलीची जागा आहे. ही जागा या जागेबाबत त्यांनी गिफ्ट डीड करणं, खरेदी खत करणं किंवा विल करणं हे करण्यामध्ये हे करायला काही हरकत नाही. तसंच ह्या प्रकरण जे होतं दोन हजार पाच सालची केस जी होती त्यामध्ये आमची तडजोड झालेली आहे, असेही त्यांचे जाहीर प्रकटन त्यांनी दोन हजार पाच साली पुढारीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे ते सर्व केसेस, म्हणजे ही दोन हजार पाच सालची जी केस होती त्याचा दोन हजार अकरा साली निकाल लागलेला आहे. आणि ही केस सगळ्या केसेस म्हणजे प्रांताकडच्या असेल, तहसीलदारकडच्या असेल, कलेक्टरकडच्या असेल, सिव्हिल कोर्ट, जिल्हा न्यायालय या सिक्रेट सगळ्या केसेस ते हरलेले आहेत. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे निकाल नाही आहेत. ते अशा प्रकारचे निकाल ते घेऊन यावेत, मगच त्यांना याच्या त्यांची जी काही दांडगेशाही आहे ती कमी करायला ते उपयोगी पडेल. त्यांना
ते म्हणतात शेतकऱ्याची जमीन आहे, शेतकऱ्याच्या जमिनीवर अतिक्रमण होत आहे किंवा आमची जमीन हिसकावली जाते, असा त्यांचा आरोप आहे.
त्यांचा आरोप त्यांना आरोप करण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, आरोप करू दे, पण त्यासाठी त्यांच्याकडे पुरावा काय आहे हा त्यांनी जर घेऊन आलेत तर त्या आरोपाचं खंडन होऊ शकतं ना. नाहीतर काय होईल की एकही निकाल हातात नाही. मी म्हणेल की अख्खं सातारा माझा आहे, पण होऊ शकतो का? तर नाही होऊ शकत. त्याप्रमाणे त्यांच्याकडे जर पुरावा असेल त्यांनी जरूर आणावा, मगच त्याचं खंडन होऊ शकतं. त्यामुळे हे फक्त आम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने की आम्ही जिथं काही आमचे कला पक्षकार जे आहेत ते त्या गावामध्ये येऊन काही सुधारणा करणार आहेत, काही डेव्हलपमेंट करणार आहेत, तिथं लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचं जर त्यांनी खीळ घातली आमच्या व्यवसायाला तर त्यांचंच नुकसान होणार आहे. हे त्यांच्या पायावर ते कुऱ्हाड मारून घेतात असं.